Hi friend, welcome back to Muktai Creation. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या लाडक्या राजकुमारासाठी अतिशय युनिक आणि रॉयल अशी अर्थपूर्ण नावे पाहणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. यामध्ये पहिलं नाव आहे अमोद. अमोद या नावाचा अर्थ होतो आनंद किंवा सुख. आरव. आरव या नावाचा अर्थ होतो शांत किंवा सकाळचा आवाज. आलोक. आलोक या नावाचा अर्थ होतो शिवदेवाचे नाव किंवा प्रकाश. आशिष. आशिष या नावाचा अर्थ होतो आशीर्वाद. अथर्व. अथर्व या नावाचा अर्थ होतो गणपती. आहान. आहान या नावाचा अर्थ होतो सूर्योदय किंवा अरुणोदय, पहाट. भूषण. भूषण या नावाचा अर्थ होतो अलंकार किंवा सजावट. भिवेश. भिवेश या नावाचा अर्थ होतो हुशार. चाह. चाह या नावाचा अर्थ होतो प्रेम, आवड, इच्छा किंवा इच्छित. चेतन. चेतन या नावाचा अर्थ होतो बुद्धिमत्ता, धारणा, चैतन्य किंवा जोम. तर पुढील नाव आहे चिराग. चिराग या नावाचा अर्थ होतो दिवा किंवा तेज. देव. देव या नावाचा अर्थ होतो देव किंवा राजा. दीप. दीप या नावाचा अर्थ होतो एक दिवा, प्रकाश किंवा सुंदर. देवेश. देवेश या नावाचा अर्थ होतो देवांचा राजा. धारव. धारव या नावाचा अर्थ होतो समाधान किंवा संतोष. धीरान. धीरान या नावाचा अर्थ होतो प्राप्त करणारा किंवा समर्पित. एकांश. एकांश या नावाचा अर्थ होतो संपूर्ण, एक किंवा पूर्ण. गौरव. गौरव या नावाचा अर्थ होतो सन्मान, अभिमान किंवा आदर. गिरीश. गिरीश या नावाचा अर्थ होतो पर्वत किंवा भगवान शिव. हॅपी. हॅपी या नावाचा अर्थ होतो आनंदी. हार्दिक. हार्दिक या नावाचा अर्थ होतो प्रेमळ. हंसराज. हंसराज या नावाचा अर्थ होतो हंसराज.
ईशान. ईशान या नावाचा अर्थ होतो श्री शिव किंवा विष्णू. जय. जय या नावाचा अर्थ होतो विजेता किंवा विजय. जयंत. जयंत या नावाचा अर्थ होतो महाविष्णू, शिवा किंवा शिवाचे दुसरे नाव. जीत. जीत या नावाचा अर्थ होतो प्रभुत्व, यश, जीवन किंवा विजय असा तो जीत. जय. जयस या नावाचा अर्थ होतो नेहमी विजेता किंवा योद्धा. कौशिक. कौशिक या नावाचा अर्थ होतो प्रेम आणि आपुलकीची भावना. कौशल. कौशल या नावाचा अर्थ होतो हुशार, कुशल किंवा कल्याणकारी. कनिष. कनिष या नावाचा अर्थ होतो दिव्य. लक्ष. लक्ष या नावाचा अर्थ होतो ध्येय किंवा लक्ष. लौकिक. लौकिक या नावाचा अर्थ होतो प्रसिद्धी किंवा कीर्ती. माही. माही या नावाचा अर्थ होतो तज्ज्ञ किंवा भगवान विष्णू. मित. मित या नावाचा अर्थ होतो मित्र किंवा सखा. मयंक. मयंक या नावाचा अर्थ होतो चंद्र किंवा प्रतिष्ठित. मोक्ष. मोक्ष या नावाचा अर्थ होतो मुक्ती किंवा मोक्ष. ओजस. ओजस या नावाचा अर्थ होतो शरीराची शक्ती. पार्थ. पार्थ या नावाचा अर्थ होतो पृथ्वीचा राजा किंवा राजपुत्र. प्रमित. प्रमित या नावाचा अर्थ होतो चांगल्या स्वभावाचा. रणवीर. रणवीर या नावाचा अर्थ होतो लढाईचा नायक किंवा विजेता. स्वराज. शशांक. शशांक या नावाचा अर्थ होतो चंद्र. तेजस. तेजस या नावाचा अर्थ होतो चमक. उन्नत. उन्नत या नावाचा अर्थ होतो उत्साही, उंच किंवा प्रख्यात. उमंग. उमंग या नावाचा अर्थ होतो आनंद, उत्साह किंवा आकांक्षा. वरद. वरद या नावाचा अर्थ होतो अग्नीचा देव किंवा गणपती. यश. यश या नावाचा अर्थ होतो विजय किंवा वैभव.
युविन. युविन या नावाचा अर्थ होतो नेता. यशविन. यशविन या नावाचा अर्थ होतो भगवान कृष्ण, सूर्य उगवणे. आजच्या या व्हिडिओमध्ये सर्वात जास्त कोणते नाव तुम्हाला आवडले ते कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर पुढील व्हिडिओमध्ये कोणती नावे पाहायला आवडतील ते देखील खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thank you. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.